नमस्कार, आपण पाहताय Live Maharashtra, बदलत्या महाराष्ट्राची वेगवान बातमी. आमच्या या विशेष बातमीपत्रात आपल्या सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. पाहुयात बातमी सविस्तर.
महाराष्ट्रातील चारही कृषी विद्यापीठांमध्ये गेले अनेक दिवस सातवा वेतन आयोग आणि 10, 20, 30 वर्षाची आश्वासित प्रगती योजना मिळावी यासाठी अधिकारी कर्मचारी संघटनेमार्फत आंदोलन चालू आहे. याचा एक भाग म्हणून आज डॉक्टर बाबासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली अंतर्गत उद्यानविद्या महाविद्यालय मुळदे येथे सर्व अधिकारी कर्मचारी वर्गानं सामूहिक रजा घेऊन कामबंद आंदोलन करून आपला निषेध नोंदवला. सर्व अधिकारी कर्मचारी वर्गाने एकत्र येऊन आपल्या भावना सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी घोषणा देत एकत्र येऊन महाविद्यालयीन परिसरात फेरी काढली.
सातवा वेतन आयोग मिळालाच पाहिजे. सातवा वेतन आयोग मिळालाच पाहिजे. विश्वास ठेवला तुमच्यावर, अन्याय झाला आमच्यावर. विश्वास ठेवला तुमच्यावर, अन्याय झाला आमच्यावर. अरे कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. अरे कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही.